आम्ही आपला सन्मान करतोय. सिद्धनाथ नागरी सहकारी पतसंस्थेच्या चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक मंडळी या ठिकाणी उपस्थित झालेत. आपल्याला चांदीची गणेशाची मूर्ती देऊन आदरणीय संजयजी गांधी काकांनी संकल्पना मांडली, नेत्याला गणपतीची मूर्ती द्यायची आणि खऱ्या अर्थानं बँकेच्या सगळ्या संचालक मंडळींनी चांदीची तलवार देण्याची संकल्पना या ठिकाणी उभी केली. सगळ्या सिद्धनाथ नागरी सहकारी पतसंस्था संपूर्ण संचालक मंडळी आणि सर्व कर्मचारी आणि संपूर्ण टीमच्या वतीनं चांदीची तलवार भाव आपल्याला दिली जाते. एकदा जोरदार टाळी झाली पाहिजे या सन्मानासाठी. पुढे जा. यानंतर तिसरा सन्मान बिदाल ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी आम्ही करतोय. विनंती करणाऱ्या बिदाल ग्रामस्थांना की आपण या ठिकाणी भाऊंचा सन्मान या ठिकाणी करावा. लोणार बाबा भक्त परिवार आणि बिदाल ग्रामस्थ यांच्या वतीनं आम्ही आपला सन्मान करतो. विनंती करणार आहे तो सन्मान आपण या ठिकाणी स्वीकारा. लोणार बाबा देवस्थान ट्रस्ट, सगळे यात्रा कमिटी, तरुण सहकारी या सर्वांच्या चेअरमन, व्हाईस चेअरमन, सरपंच, सर्व आजी माजी पदाधिकारी, बिदाल ग्रामस्थ, लोणार बाबा देवस्थान ट्रस्ट सहकाऱ्यांच्या वतीनं लोणार बाबांची प्रतिमा देऊन भाऊंचा सन्मान या ठिकाणी होतो. काय मंडळी पलीकडच्या बाजूला जा. एकनाथजी बागडे आपणास विनंती, आपण स्टेजवरती या. घ्या. धन्यवाद. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं पत्रकार मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्या सर्वांचं मी मनापासून आपलं स्वागत करतो. आणि यानंतर आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले माजी आमदार सन्मान्य डॉक्टर दिलीपरावजी येळगावकर आपण या ठिकाणी उपस्थित, आपला सन्मान आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं लोणार बाबा देवस्थान ट्रस्टच्या वतीनं आम्ही या ठिकाणी करतोय. मी विनंती करणार शाल श्रीफळ देऊन आपण आपला सन्मान स्वीकारा. सरपंच सन्मान्य चला आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सरपंच प्रमोददादा आपल्या शुभ हस्ते डॉक्टर साहेबांचा सन्मान.